शिवसेना शिंदे गट VJNT यांच्याकडून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईकरिता निवेदन सादर. शेतकऱ्याची आज रोजी अवस्था खूपच बिकट, बळीराजा अडचणीत. सुधाकर गर्जे. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता कारंजा तहसील कार्यालय येथे शिवसेना शिंदे गट VJNT यांच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्री सुधाकर गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. सविस्तर वृत्त. कारंजा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन, तूर, कापूस, संत्रा व इतर पिकं भुईसपाट झाले असून नदीकाठची संपूर्ण शेती ही खरडून गेली आहे. या झालेल्या अस्मानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे बर्बाद झाला असून शासनाने तात्काळ शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एक लाख रुपये मदत देण्यात यावी अशी मागणी शिवसेना कारंजा तालुका शहर व युवा सेनेच्या वतीने शिवसेना VJNT Washim जिल्हाध्यक्ष श्री सुधाकर भाऊ गर्जे यांच्या नेतृत्वात असंख्य पदाधिकारींसह निवेदनाद्वारे करण्यात आली. पुढील निवेदन उपविभागीय अधिकारी कारंजा यांना सादर करण्यात आले. यावेळी अनेक युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश घेतला. तसेच जिल्हाध्यक्ष गर्जे यांनी आकाश विनोद शर्मा यांची कारंजा तालुका युवा सेना तालुका अध्यक्ष पदावर नियुक्ती केली. सदर माहिती Maharashtra news twenty four live संपादक विनोद कुमार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
लाईव्हमध्ये आहे. मी विनोद कुमार आपले स्वागत करीत आहे. आपल्या मागं जो जमाव दिसतो हा जमाव शिवसेना शिंदे गट VJNT यांचा आहे आणि यांनी आज तहसीलमध्ये निवेदन सादर केले आहे. आपण जाणून घेऊया हे निवेदन कशा संदर्भात होते. आपल्यासोबत जुळलेले आहेत अ, अ, पत्रकार सुधाकरजी गर्जे तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि तथा अ, शिवसेना VJNT Shinde गटाचे जिल्हाध्यक्ष. तर अ, आज जे निवेदन आपण सादर केले हे कशा संदर्भात होते?
गेल्या काही दिवसापासून आपल्या कारंजा तालुक्यामध्ये आणि कारंजाच्या परिसरात सततधार पाऊस, अतिवृष्टी होत आहे, आजही सुरू आहे. आणि या होत असलेल्या अतिवृष्टीमुळे या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे शेतातील जे हातातोंडाशी आलेले पिकं आहेत, जसे की सोयाबीन, तूर, कापूस, संत्रा आदी पिके या पावसामुळे सडण्याच्या स्थितीत झालेली आहेत. काही गावांमधून नदी गेले, नाले गेले, त्या नाल्याकाठच्या जमिनी पूर्णपणे खरडून गेल्या, त्यातली पिके नेस्तनाबूत झाली.
शेतकरी इकडून तिकडून पैसे जमा करून, कर्ज काढून, व्याजाने पैसे आणून, महाग शेतीचे बियाणे घेऊन शेती पेरतो आणि त्याच्यावर निसर्गाचा अशा प्रकारचा कोप होतो. या कोपात तो पूर्णपणे जळून खाक होतो आणि याला कुठंतरी उभारी मिळायला पाहिजे. म्हणून आम्ही जरी मी सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी असलो तरी मी आधी शेतकरी आहे आणि शेती शेतकऱ्याच्या समस्या, शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत ह्या मला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. आणि शेतकऱ्याला कुठंतरी पूर्ण नाही पण फुल नाही फुलाची पाकळी तरी मदत व्हावी, शासनाने त्यांना त्यांच्या झोळीत काहीतरी टाकावं या मागणीसाठी आज आम्ही कारंजा तालुका दंडाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं आणि अशी मागणी केली की या तालुक्यातील ज्या शेतजमिनी वाहून गेल्या, ज्यांचे पिकं नष्ट झालेली आहेत, या सगळ्यांच्या शेतीचे पंचनामे व्हावेत आणि त्यांना किमान शेतात एका हेक्टरमध्ये जे उत्पन्न होईल इतकी तरी किंमत शासनाने त्यांना द्यायला पाहिजे, असं गृहीत धरून आम्ही सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये द्यावी अशी मागणी केली आहे आणि शासनाकडे ते निवेदन माननीय एस डी ओ साहेबांच्या मार्फत पाठवण्यासाठी यांना आज आमच्या शिष्टमंडळाने दिलं आहे. याच्यामध्ये आमच्या कारंजा तालुका शिवसेनेचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष, युवा आघाडीचे अध्यक्ष, आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी, कारंजा तालुक्यातून मोठ्या संख्येने आलेले आमचे शेतकरी बांधव आणि पत्रकार मंडळी यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य दिलं आणि न्याय हक्कासाठी
तर शेतकऱ्यांसाठी आपला पवित्रा कोणता राहील पुढील?
शेतकऱ्यांसाठी पवित्रा राहायचा उद्देश किंवा प्रश्नच येत नाही, कारण सतत शेतकऱ्यावर कुठल्या ना कुठल्या प्रकारचे आघात होतात, शेतकऱ्यावर अन्याय होतात आणि याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे. आज आम्ही पक्षाचे पदाधिकारी आहे, निव्वळ राजकारण हा आमचा धर्म नाही आहे, समाजकारण हा आमचा धर्म आहे. आमच्या पक्षाचे नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे स्वतः शेतकरी आहेत आणि शेतीच्या समस्या त्यांनाही माहिती आहेत आणि त्यांनीसुद्धा अनेक वेळा आपल्या भाषणातून सांगितलं की शेतकरी खरोखर विवंचनेत आहे आणि या विवंचनेतून त्याला कसं बाहेर काढता येईल या उपाययोजना माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यात असतात आणि ते शेतकऱ्यांना कुठंतरी मदत करण्याची भावना त्यांची असते. या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या समस्या आमच्या भागातल्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात या दृष्टिकोनातून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. यापुढे शेतकरी नुसत्या आसमानी संकटाने, सुलतानी संकटाने परेशान नाही. आज शेतकऱ्याच्या शेतात पिकं उभी आहेत, पण शेतकऱ्याला रात्री बेरात्री अंधारात शेतात जागलीला जावं लागते. त्याचं कारण असं आहे की आपल्या परिसरामध्ये वन्य पशूंचा खूप मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला आहे आणि या वन्य पशुमुळे शेतकऱ्याचे पूर्ण शेती उद्ध्वस्त व्हाय- होण्याच्या मार्गावर आहे आणि याला शासनाने कुठंतरी प्रतिबंध केला पाहिजे. शासनाने योजना जाहीर केलेली आहे की शेतकऱ्यांना शेती कुंपणासाठी नव्वद टक्के अनुदान, पण ते नव्वद टक्के अनुदान हे सरसकट शेतकऱ्यांना नाही आहे.
तुमच्या आंदोलनामध्ये भावांतरासाठी काय आहे? शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे.
नाही, शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे ही तर सर्व शेतकऱ्यांचीच मागणी आहे आणि आम्ही अशी शेतकऱ्यांना भाव वाढवून द्या म्हटल्याने सरकार भाव वाढवून देऊ शकत नाही, कारण शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाचे भाव हे जागतिक बाजारपेठेवर चालतात. त्याच्यामुळं अशा प्रकारची सरकारकडून अपेक्षा करणं मला तरी योग्य वाटत नाही.
तर शेतकऱ्याबद्दल चांगले मुद्दे घेऊन अ, माननीय जिल्हाध्यक्ष शिवसेना गटाचे, शिंदे गटांचे तिथे गेले होते.